नागपूरच्या विभागीय क्रीडा संकुलाचं राज्य क्रीडा संकुलामध्ये रूपांतर करत वर्ल्ड क्लास स्पोर्ट्स फॅसिलिटी या ठिकाणी तयार करण्याच्या या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित आमचे सर्वांचे नेते आणि मार्गदर्शक आदरणीय नितीनजी गडकरी, सन्माननीय खासदार श्यामकुमार बर्वेजी, सन्माननीय आमदार आशिष जयस्वालजी, टेकचंद सावरकरजी, सन्माननीय सुलेखाताई कुंभारे, सन्माननीय अनिलजी सोले, सन्माननीय सुधाकरराव कोहळे, डॉक्टर अभिजित चौधरी, डॉक्टर विपिन इटनकर, श्री नंदनवार, श्री भानुसे, श्री विजय मुनीश्वर, श्री ओजस देवतळे, ज्यांनी हा सगळा प्रस्ताव अतिशय मेहनतीनं या ठिकाणी पास करून घेतला, ते उपसंचालक शेखर पाटील आणि क्रीडा अधिकारी सौ पल्लवी धात्रक आणि उपस्थित सर्व खेळाडू, नागरिक, भगिनी आणि बंधूंनो, आज ही खरोखर आपल्या सर्वांकरता अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की नागपूरचं हे क्रीडा संकुल एक अतिशय अत्याधुनिक रूप आता घेत आहे आणि जवळपास 683 कोटी रुपये या क्रीडा संकुलाच्या रूपांतरणाकरता आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिले आहेत. आत्ताच पाटील साहेबांनी आपल्यासमोर सगळी रूपरेषा मांडलेली आहे, त्यामुळे फार जास्त बोलण्याची आवश्यकता नाही. पण निश्चितपणे एक गोष्ट मला सांगितली पाहिजे की 2014 पासनं जेव्हा महाराष्ट्रामध्ये सरकार आलं आणि केंद्रातही नितीनजी मंत्री झाले, तेव्हापासनं माननीय नितीनजींचा सातत्याने आग्रह हा राज्यामध्ये आणि विशेषतः नागपूरमध्ये स्पोर्ट्स फॅसिलिटीज तयार करण्याच्यावर होता. त्या काळामध्ये आम्ही जवळपास 250 छोट्या स्टेडियमचं बांधकाम हे त्या ठिकाणी केलं, वेगवेगळ्या खेळांच्या फॅसिलिटीज आपण उभ्या केल्या, याही ठिकाणी काही फॅसिलिटीज आपण उभ्या केल्या. पण ज्यावेळी बालेवाडीचं क्रीडा संकुल मी बघायचो त्यावेळी असं वाटायचं की अशी व्यवस्था ही आपल्या विदर्भातल्या खेळाडूंना देखील मिळाली पाहिजे. आणि विशेषतः आज आपण पाहतो, एक काळ असा होता की खेळाडूंमध्ये हौशी आणि व्यावसायिक अशा प्रकारचा एक भेद असायचा. आता हा भेद उरला नाही. आता प्रत्येकाला व्यावसायिक पद्धतीनंच खेळ खेळावा लागतो, कारण आता जे स्पोर्ट्स जे आहे हे ज्याला आपण म्हणतो की अक्षरशः प्रिसिशन पद्धतीनं ट्रेनिंग असेल, न्यूट्रिशन असेल, फिजिओथेरपी असेल, या प्रत्येक गोष्टीमध्ये अतिशय अचूकतेनं त्या ठिकाणी सगळं मार्गदर्शन मिळालं तर त्यातनं खेळाडू घडत असतो. आणि म्हणून एकीकडे खेळाने एका प्रोफेशनचं रूप देखील घेतलेलं आहे. आज एक प्रकारे आमच्या खेळामध्ये रुची ठेवणाऱ्या तरुणाईला वेगवेगळी दालनं या खेळाच्या क्षेत्रात उघडण्यात आलेली आहे. पण हे सगळं जर नीट करायचं असेल आणि आपण अपेक्षा देखील करतो की एखादा आपला ओजस सारखा तरुण ज्यावेळी 3 मेडल त्या ठिकाणी मिळवतो, गोल्ड मेडल मिळवतो, त्यावेळी आपल्याला मनापासून आनंद होतो. पण हा आनंद साजरा करत असताना त्याच्या पाठीमागे जे काही श्रम लागतात त्यांचे, त्यांच्या प्रशिक्षकांचे, त्यांना जे न्यूट्रिशनमध्ये, फिजिओथेरपीमध्ये सगळ्या गोष्टीत मदत करतात त्यांचे, हे अत्यंत महत्त्वाचे असतात. आणि म्हणून अशा सगळ्या आमच्या मेडल विनर्सला जर आम्ही योग्य अशा प्रकारची व्यवस्था, इन्फ्रास्ट्रक्चर हे जर उपलब्ध करून दिलं, तशा प्रकारचं ट्रेनिंग आम्ही उपलब्ध करून दिलं, तर निश्चितपणे त्यांच्याही एफिशियन्सीमध्ये मोठी वाढ होते. आणि म्हणूनच मग आपण हा निर्णय केला, ज्यावेळी एक चांगलं संकुल आपण तयार करायचं ठरवलं, शेखर पाटील सांगितलं की त्यांनी एक आराखडा तयार केला होता आणि मी त्यांना सांगितलं करायचं असेल तर वर्ल्ड क्लास केलं पाहिजे. आणि म्हणून मग आज देशातलं सर्वात चांगलं स्टेडियम हे अहमदाबादमध्ये त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. त्या अहमदाबादच्या स्टेडियम बांधणारे जे ट्रान्सस्टेडियाचे उदित सेठ आहेत, मी त्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की मला त्याच लेवलचं, त्याच दर्जाचं एक स्टेडियम नागपूरमध्ये या ठिकाणी बांधायचं आहे आणि त्याचा आराखडा तुम्ही तयार करून द्या. आणि मग खूप त्याच्यामध्ये प्रेझेंटेशन झाले, खूप ब्रेनस्टॉर्मिंग झालं, वेगवेगळ्या क्रीडा संघटनांची चर्चा झाल्या, आमच्या या सगळ्या अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये खूप वेळ दिला आणि मला असं वाटतं की या सगळ्यातनं एक अतिशय सुंदर अशा प्रकारचा आराखडा तयार झाला. आणि दुसरी गोष्ट एक डोक्यामध्ये ही नक्कीच होती की याला केवळ स्पोर्ट्स हब म्हणून डेव्हलप करायचं नाही, तर याला स्पोर्ट्स युनिव्हर्सिटी म्हणून डेव्हलप करायचं आहे. येत्या काळामध्ये फुल फ्लेज स्पोर्ट्स युनिव्हर्सिटी या ठिकाणी चालली पाहिजे, या दृष्टीने इथलं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार केलेलं आहे. त्यामुळे आता 25 प्रकारच्या खेळांचं इन्फ्रास्ट्रक्चर तर आहेतच, पण त्याचसोबत आपल्याला स्पोर्ट्स करता आवश्यक हा स्पोर्ट्स मॅनेजमेंट हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग झालेला आहे. आज आपण पाहतो फिजिओथेरपी एक अत्यंत स्पोर्ट्सचा महत्त्वाचा अंग आहे, कारण त्याच्याशिवाय स्पोर्ट्समन किंवा आपले ॲथलीट हे योग्य प्रकारची प्रगती करू शकत नाही. तर या सगळ्या गोष्टी आणि याच्यावरचं शिक्षण हे देखील या ठिकाणी मिळालं पाहिजे. या दृष्टीने एखाद्या युनिव्हर्सिटीसारखं याचं आपण डेव्हलपमेंट केलेलं आहे आणि मला विश्वास आहे एकदा याचं काम पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या वतीनं ज्या प्रकारे बालेवाडीला आपण युनिव्हर्सिटीमध्ये परिवर्तित केलं तसंच याला देखील आपण स्पोर्ट्स युनिव्हर्सिटीमध्ये आपण परिवर्तित करणार आहोत आणि त्या संदर्भात निश्चितपणे पुढची कारवाई देखील आपण करू. मला सांगताना आनंद वाटतो की नुकतंच आपण अतिशय 100 वर्षाची परंपरा असलेलं अमरावतीचं हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ यालाही स्पोर्ट्स युनिव्हर्सिटीमध्ये परिवर्तित केलं आणि आता त्या संदर्भातली अंतिम कारवाई चाललेली आहे. लवकरच तेही स्पोर्ट्स युनिव्हर्सिटीच्या रूपानं त्या ठिकाणी आपल्याला काम करताना दिसेल. आणि आज मला अतिशय आनंद आहे की आपण याचं भूमिपूजन केलं आहे. आणि एक गोष्ट निश्चितपणे सांगितली पाहिजे की या नागपूरमध्ये आणि विदर्भामध्ये स्पोर्ट्स कल्चर हे अनेक वर्षापासून होतं, पण या स्पोर्ट्स कल्चरला एक नवा आयाम देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते माननीय गडकरी साहेबांनी केलं. माननीय गडकरी साहेबांनी ज्या वेगवेगळ्या आयोजनांच्या माध्यमातून अगदी सामान्यातल्या सामान्य तरुणाला त्या ठिकाणी कॉम्पिटेटिव्ह अशा प्रकारच्या स्पोर्ट्समध्ये जागा दिली, त्याला व्यवस्था उपलब्ध करून दिली, त्याला कॉम्पिटिशन्स दिल्या आणि त्यातनंच चांगले स्पोर्ट्समन हे आपल्याला घडताना पाहायला मिळतात. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं मी नागपूरचं नाव ज्या लोकांनी या ठिकाणी पुढे नेलेलं आहे अशा सगळ्या आजी माजी खेळाडू, आमचे अर्जुन अवॉर्डीज, या सगळ्यांचं, विजय मुनीश्वरजी या ठिकाणी सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि मला अपेक्षा आहे की याचं काम पूर्ण झाल्यानंतर या इन्फ्रास्ट्रक्चरचा उपयोग करून नागपूरचं, आपल्या राज्याचं आणि आपल्या देशाचं नाव मोठं करणारे अनेक खेळाडू हे या ठिकाणी खऱ्या अर्थानं तयार होतील. खरं तर बघा, मगाशी शेखरजी सांगत होते की वेगवेगळ्या खेळांमध्ये महाराष्ट्र कसा पुढे गेला. आपण त्या ठिकाणी खेलो इंडियामध्ये पहिल्या नंबरवर, स्कूल गेम्समध्ये पहिल्या नंबरवर, पण हे सगळं होत असताना एक खंत आपल्या मनामध्ये होती की भारताला पहिलं ऑलिम्पिकचं मेडल हे खाशाबा जाधवांनी मिळवून दिलं आणि त्यानंतर आपल्याला ते मेडल मिळालं नव्हतं, पण ते मेडल या 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्राला मिळालं. ही देखील मला असं वाटतं अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. म्हणून आपल्या खेळाडूंचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि लवकरच चांगल्या प्रकारे हे स्पोर्ट्स हब या ठिकाणी कार्यरत होईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करत मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.